सोलापुरात डॉल्बी डीजेच्या आवाजाला आवर घालण्यासाठी सोलापूरकर एकत्र आले आहेत. डॉल्बी डीजेच्या विरोधात जनजागृती करण्यासाठी भव्य मानवी साखळी तयार करण्यात आली आहे.
सोलापुरातील डॉल्बी डीजेच्या कर्कश आवाजाविरोधात नागरिक आणि विद्यार्थी एकत्र आलेत. डीजे डॉल्बीच्या विरोधात जनजागृती करण्यासाठी सोलापुरात भव्य मानवी साखळी तयार करण्यात आली आहे. सात रस्ता, रंगभवन, डफरीन चौक, डॉक्टर आंबेडकर पुतळा आणि चार हुतात्मा चौक या प्रमुख मार्गांवर शेकडो विद्यार्थी आणि नागरिकांनी हातात डीजे मुक्तीचे फलक घेऊन डॉल्बी डीजेच्या दुष्परिणामांविषयी जागृती केली आहे. सजग सोलापूर कृती समितीच्या या चळवळीला गणेश मंडळांनीही चांगला प्रतिसाद दिला असून यंदा गणपतीच्या आगमनाच्या दिवशी जवळपास नव्वद टक्के मंडळांनी डॉल्बी डीजे टाळून पारंपरिक वाद्यांना प्राधान्य दिले. यामुळे सोलापुरातील गणेशोत्सव अधिक शांततेत आणि पारंपरिक पद्धतीने साजरा होत आहे. ही चळवळ सोलापूरच्या सांस्कृतिक वातावरणासाठी एक सकारात्मक पाऊल आहे.
माझं नाव साक्षी मोहन सलगर, मी डी एड मध्ये शिकते. तर आप डॉल्बीमुळं आपल्याला आहे ना, जेव्हा आपण रस्त्यावरनं डॉल्बी जेव्हा जातो तेव्हा आपल्याला खूप त्रास होतो. त्याची लाईट असू द्या, त्याचा आवाज असू द्या, त्यामुळं आपल्याला खूप त्रास होतो. घरी घरी बसलेले जे वृद्ध लोक आहेत, लहान बाळ आहेत, त्यांना सध्या आवाजाचा खूप त्रास होतो. त्यामुळं हार्ट अटॅकचे किंवा लहान बाळांना कानाचे असे खूप काही प्रॉब्लेम होतात. त्यामुळे आपण आहे ना डॉल्बी हा बंद केला पाहिजे.
सोलापूर शहर व जिल्ह्यामध्ये डॉल्बी मुक्त शहर व जिल्हा झाला पाहिजे यासाठी आज या ठिकाणी विद्यार्थ्यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात भर पावसात सुद्धा उभारून मानवी साखळी या ठिकाणी निर्माण केलेली आहे. कारण सगळ्यात जास्त याचा त्रास सोलापूरकरांना होत आहे, आरोग्यावर होत आहे आणि त्याचा परिणाम अनेक सोलापुरातल्या तरुणांनी भोगला आहे, किंबहुना त्यांच्या कुटुंबांनी सुद्धा भोगलेला आहे. मागच्या काही मिरवणुकामध्ये डॉल्बीमुळे अनेक तरुण या ठिकाणी हार्ट अटॅक येऊन त्यांचं कुटुंब उद्ध्वस्त झालेलं आहे. त्यामुळं ही चळवळ सोलापूरमध्ये उभी राहिली आहे. मी प्रथमतः त्याचं एक कार्यकर्ता, मंडळाचा कार्यकर्ता म्हणून, राजकीय नेता म्हणून सुद्धा मी याचं मनापासून स्वागत करतो. पारंपरिक वाद्याच्या माध्यमातून ही ज्या काही मिरवणुका असतील, धार्मिक सण असतील, उत्सव असतील, आपण साजरे केले पाहिजे. परंतु ज्या उत्सवातून आपल्याला काहीतरी त्रास होतो, आपल्या लोकांना, पब्लिकला त्रास होतो, जीवहानी होते, असे अशा गोष्टी टाळणंच योग्य आहे. आणि यासाठी जर विद्यार्थ्यांना रस्त्यावर यावं वाटत यावं लागलं असेल तर प्रत्येक तरुण मंडळाने असेल या ठिकाणी हे मनाशी खुणगाठ बांधली पाहिजे की नाही, आपल्याला डॉल्बी मुक्त शहर जिल्हा करत असताना आपलं आरोग्य चांगलं राहण्यासाठी डॉल्बी मुक्त महत्वाचे आहे. या ठिकाणी वयोवृद्ध नागरिकांनी असेल, डॉक्टरांनी असेल, सर्व समाजवादी समाजातील संघटनांनी असेल या ठिकाणी भाग घेतलाय. तर मी सर्व मंडळातल्या पदाधिकाऱ्यांना हात जोडून विनंती करेन. मी सुद्धा मंडळाचा कार्यकर्ता आहे. गेले वीस तीस तीस वर्ष झालं मी मंडळ चालवतो, परंतु पारंपरिक पद्धतीनं त्या ठिकाणी आम्ही लेझिम पथक, ढोल पथक या पद्धतीनं उत्सव साजरे करतो. आपणही असेच साजरे करूया आणि या सोलापूरसाठी डॉल्बी मुक्त धोरण सोलापुरातून महाराष्ट्राने आदर्श घ्यावा असं सगळ्यांनी आपण डॉल्बी मुक्त शहर जिल्हा करूया एवढीच प्रार्थना गणरायाचरणी करतो आणि आपल्या सर्वांना गणरायाचरणी प्रार्थना करतो की चांगलं आरोग्य लाभावं, डॉल्बी मुक्त शहर जिल्हा लवकर व्हावा एवढी कळकळीची हात जोडून विनंती.